वन डे फन डे साठी एकमेव ठिकाण म्हणजे पोमाजी रिसॉर्ट.
गाडी स्टार्ट कर.
मग काय, रविवार होता, मग दिवसभर कट्टा झिजवत बसण्यापेक्षा वन डे फन डे साठी पोमाजी रिसॉर्टला जायचं ठरलं. इथं प्रौढांसाठी पाचशे रुपये, पाच ते दहा वर्षासाठी तीनशे रुपये आणि पाच वर्षाखाली कार्टा असेल तर दोनशे रुपये. गेल्या गेल्या welcome drink मध्ये चिक्कू ज्यूस मिळतंय, एकदम खतरनाक मध्ये. मग आमचं दंगामस्ती चालू झालं की, आणि इकडं सगळ्या महिलांचा संगीत खुर्ची खेळ चालू होता. आम्ही इकडं मजा मस्ती कराल तर तेवढ्यात मोंट्या आरडला, मिसळ आलं रे. नाश्त्याला चुलीवरचं मिसळ खाऊन बघतोय तर एक नंबर, विषय हार्ड.
नाद एकच एकच एकच, फक्त बैलगाडा शर्यत.
मित्रांनो, तुमच्या फॅमिलीला किंवा मित्रांना घेऊन एकदा नक्की भेट द्यायला लागते बघा. तेवढ्यात मोंट्यानं डीजे लावला, घाल की धिंगाणा. त्यानंतर जिभेचं चोचलं पुरवायला वन डे पार्टी मध्ये स्वीटकॉर्न मिळते. स्वीटकॉर्न खाऊन झाल्यावर जरा क्रिकेट खेळलो, निवांत जरा झोपलेलो. तेवढ्यात मोंट्या येऊन पलटी केला, चल म्हणला जेवण आलंय. जेवणात भाकरी, चपाती, भरलं वांग, शेवगा फ्राय, अख्खा मसूर, उसळ, आमटी, दही कांदा, खरडा, शेंगदाणा चटणी, लोणचं आणि गुलाबजामुन. एवढं सगळं म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन थाळीच हो. एक नंबर जेवण, पोट भरून जेवलो. जेवून झाल्यावर चिक्कूच्या झाडाखाली मस्तपैकी झोप काढलं. त्यानंतर जरा फुटबॉल खेळलं. तेवढ्यात चार वाजलं. मग आलं की कांदा भजी आणि चहा. तर मित्रांनो, वन डे फन डे साठी तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. ऍड्रेस आहे नरसिंहवाडी पासून पाच किलोमीटर अंतरावर, मजरेवाडी खिद्रापूर रोड, मजरेवाडी, पोमाजी रिसॉर्ट.